अहो, पहिली गोष्ट म्हणजे वन आहे, ह्या वनामध्ये राम राहिले, सीतामाई राहिली, हनुमान राहिले आणि या वनातच ते चालले. त्यांना सिमेंट कॉन्क्रीटचा पथ नकोय आणि आम्हालाही नको. तुम्ही जंगलाचा ऱ्हास करायला निघाले. बिबटे आता घराघरात घुसतायत.
पण जी झाडं आपण आता लावतो ती नंतर दहा वर्षाची झाडं तोडणार, बारा वर्षांनी पुन्हा कुंभमेळा येणार, मग ती बारा वर्षाची असणार, म्हणजे ही जी बालवृक्ष आहे ती मोठी होणार की नाही होणार?
हरित कुंभ जर आपण म्हणत असू, कुंभमेळा दर बारा वर्षांनी होत असतो, तर तिथे जंगलच व्हायला पाहिजे, खऱ्या अर्थाने अजून बिकट व्हायला पाहिजे.
नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात लोकमत लाईव्ह. या तपोवन परिसरामध्ये आपण आहोत आणि आपण जर बघितलं तर पर्यावरण प्रेमी नाशिककर आता झाडं जे आहे ते पकडून या ठिकाणी उभी आहेत. त्याचं कारण देखील तसंच आहे. नाशिक शहरात आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणी कुंभमेळा जो आहे तो पार पडणार आहे. परिणामी साधुग्रामच्या या परिसरातील बहुतांश झाडांची आता थेट नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं तोडून या ठिकाणी साधुग्राम बनवण्याचा जो मानस आहे तो या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जवळपास दोन हजार पेक्षा जास्त झाडं जे आहे त्यांचं सर्वेक्षण या ठिकाणी झालेलं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी क्रॉस जे आहे ते झाडांना करण्यात आलेलं आहे. दहा वर्षाची आतील जी झाडं आहेत त्यांची आता नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं आपण कत्तल हा शब्द वापरू शकतो, कारण की ही झाडं जी आहे ती थेट तोडण्यात येणार आहे. आणि याच्यातील जी झाडं आहे ती बहुतांश म्हणजे दहा वर्षाचं झाड असेल तर दहा झाडं ही महापालिकेच्या वतीनं लावण्यात येणार आहे. तर काही झाडं जी आहे जी जर ती स्थलांतरित करण्यात आली येऊ शकतात तर त्याच्यासाठी देखील नाशिक महानगरपालिका या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. पर्यावरण प्रेमी या ठिकाणी आता झाडांना पकडून आपला निषेध या ठिकाणी व्यक्त करताय. झाडे पकडलेली आहेत. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी सर्वेक्षण होणार आहे. झाडं तोडणार आहात, झाडं वाचवण्यासाठी पुढे आलेले आहेत. काय आपल्या नाशिककरून भावना आहे?
नाशिककर म्हणून आमची भावना आहे की महानगरपालिकेने ज्या पद्धतीने नोटीस काढली त्यानंतर आम्ही हरकती नोंदवलेल्या आहेत. काल अतिरिक्त आयुक्तांनी ज्या पद्धतीने वक्तव्य केले याचा आम्ही निषेध करतो. हरकत नोंदवल्यावरती ज्या हरकती नोंदवल्या आहेत ती कायदेशीर प्रक्रिया आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही झाडे तोडणार नाहीत, मग हरकतीची नोटीस का काढली इतके आम्हाला कळत नाही का? त्याचप्रमाणे वृक्ष झुडपं याची व्याख्या त्यांनी जाहीर केली पाहिजे. सतराशे झाडे तोडली जाणार आहेत यासाठीच त्यांनी नोटीस काढली. याच्या आधी बातम्या आलेल्या आहेत. आमची मागणी आहे की पर्यावरणाच्या दृष्टीने हा कुंभमेळा झाला पाहिजे. ज्यांनी तपोवनामध्ये येऊन ऋषीमुनींनी इथं तपश्चर्या केली त्या ठिकाणची झाडे तुम्ही तोडून या ठिकाणी कुंभमेळा घेणार असाल आणि सिमेंटचं जंगल तुम्ही करणार असाल तर हे चुकीचं आहे. ते साधू सुद्धा मान्य करणार नाहीत. म्हणून आमची भूमिका आहे की कुंभमेळ्याच्या निमित्तानं साधुग्राममध्ये होणारी ही सर्व वृक्षतोड थांबली पाहिजे. एकही वृक्षतोड न करता हरित कुंभ झाला पाहिजे, यासाठीचा खरा विचार झाला पाहिजे. या संदर्भातली नाशिककर एकवटलेले आहेत. आम्ही या ठिकाणी हरकती नोंदवलेल्या आहेत. एकवीस तारखेला प्रशासनाने त्या सिमेंटच्या जंगलामध्ये कोणत्याही स्वरूपामध्ये सुनावणी घेता कामा नये. इथं त्यांनी यावं, इथं सुनावणी घ्यावी. आणि त्याचप्रमाणे आम्ही लेखी हरकती नोंदवल्या, त्यांनी म्हणजे की ऑनलाईन देऊ नका. जर संपूर्ण देशामध्ये ऑनलाईनचं काम चाललंय तर ऑनलाईनच्या वरती नोंदवलेल्या हरकती सुद्धा गृहीत धरल्या पाहिजेत, त्यांनाही सुनावणीला बोलवलं पाहिजे आणि याच ठिकाणी सुनावणी व्हावी ही आमची मागणी आहे.
नक्कीच, खरं तर ह्याच ठिकाणी सुनावणी व्हावी. या ठिकाणी जर आपण बघितलं तर आता नाशिककर जे आहे ते एकवटलेले आहेत. प्रशासनाच्या विरुद्ध, निर्णयाच्या विरुद्ध आता या ठिकाणी हे झाडं वाचवण्यासाठी पर्यावरण प्रेमी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. वृक्ष जगवा जीवन फुलवा अशा क्लीन नाशिक ग्रीन नाशिक अशा वेगवेगळ्या आशयाचे बॅनर या ठिकाणी जे नाशिककर आहेत ते या ठिकाणी आता घेऊन जे आहे ते झाडं वाचवण्यासाठी या ठिकाणी आता नाशिकच्या तपोवनामध्ये येऊ लागलेले आहेत. साधुग्राम व्हावं यासाठी नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं, कुंभमेळा आपत्ती व्यवस्थापनाच्या वतीने या ठिकाणी सर्वतोपरी प्रयत्न या ठिकाणी करण्यात येत आहे आणि हातात फलक घेऊन हे झाडं वाचवण्यासाठी आता नाशिककर या ठिकाणी एकवटलेले आहेत आणि अगदी दीड दोन वर्षावर हा कुंभ आलेला आहे आणि ही झाडं वाचवावी यासाठी संपूर्ण नाशिककर आता जे आहे ते या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. महिला देखील यामध्ये सामील झालेल्या आहेत. ताई, झाडे वाचवण्यासाठी या ठिकाणी एकवटलेले आहात. महापालिकेचं ठरलेलं आहे का झाडं जी आहेत ती आता तोडावी लागणार आहे, जी दहा वर्षापेक्षा कमी, तर मग आपली नक्की हरकत काय?
एक तर दहा दहा वर्षापेक्षा कमी आहेत असे कुठले तज्ज्ञ आहेत तर त्यांनी आम्हाला एक तर दाखवून द्यावं. आम्ही असं म्हणत नाही का त्यांनी काहीच करू नये, जे झुडपं असेल ते म्हणजे नक्की तोडावेत, पण जी झाडं आपण आता लावतो ते नंतर दहा वर्षाची झाडं तोडणार, बारा वर्षांनी पुन्हा कुंभमेळा येणार, मग ती बारा वर्षाची असणार, म्हणजे ही जी बालवृक्ष आहे ती मोठी होणार की नाही होणार. आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की नाशिक हे तपोवनासाठी फेमस आहे. तपोवन म्हणजे तप इथे होतं जिथं वन असतं आणि तिथली जी झाडे असे, आणि ही नुसती असं जे म्हणतात दहा वर्षाची, आता त्यांनी आम्हाला सांगितलं असं की मार्किंग जे आहेत ती प्रत्येक झाडं तोडली जाणार नाही, पण आम्हाला ही याची खात्री आहे. त्यांच्याकडे आता आता काही हाताने झाडं तोडली जात नाही, मशिनरी असतात, त्यामुळे मार्किंग केलेले प्रत्येक झाड हे तुटलं जातं. हा आमचा पूर्वीचा अनुभव आहे. आम्ही वर्षानुवर्ष मनपाशी भांडतो आहे, आम्ही हायकोर्टात गेलेलो आहे, त्यामुळे फायकस वृक्ष वगैरे आम्ही वाचवलेली आहेत. पण आम्हाला असं वाटतं की तपोवनामध्ये समजा ऋषी येणार असतील, बाकीचे लोक येणार असतील, ते झाडांबरोबर कसं राहायचं त्यांना माहिती आहे ना. असं टेक्निक आमच्यातली काही लोक ही आता पंजाबला ट्रेनिंगसाठी गेलेली आहेत का झाडांमध्ये झाडं ठेवून सुद्धा तुम्ही कशा प्रकारे कुटीर बांधू शकतात, हे सगळं ट्रेनिंग आम्ही का घेतो, कारण की आम्हाला हे वाचवायचं आहे. कारण हे बारा वर्षानंतर तुम्ही सगळं उजाडणार तर त्याला काही अर्थच नाही ना.
नक्कीच. खरं तर दादा, तुम्ही हातामध्ये झाडे वाचवा पर्यावरण वाचवा हे फलक घेतलेला आहे, एकवटलेले आहात. काय मोहीम हातात छेडलेली आहे? कुंभमेळा व्हावं ही प्रशासनाची इच्छा आहे.
अगदी मोजून पाच सहा वर्षापूर्वी जेव्हा करोना काळ होता तेव्हा ऑक्सिजन सिलेंडर मिळत नाही म्हणून अनेकांचे प्राण गेलेले होते. आणि खऱ्या अर्थाने ऑक्सिजन आज आपल्याला जे नैसर्गिकरित्या मिळतं ते या पर्यावरणीय झाडांपासून. आणि आज हरित कुंभ जर आपण म्हणत असू, कुंभमेळा दर बारा वर्षांनी होत असतो, तर तिथे जंगलच व्हायला पाहिजे खऱ्या अर्थाने, अजून बिकट व्हायला पाहिजे. तर इथे आज ह्या साधुग्राम जिथे आपले साधूंना आपल्याला वसवायचंय, ते ह्या पर्यावरणीय झाडांची जर आपण हत्या करून हे करणार असू तर हे अतिशय निषेधार्ह आहे.
नक्कीच, खरं तर झाडं तोडणं नक्कीच निषेधार्ह आहे, मात्र प्रशासनाचं एक नियोजन संपूर्ण या प्रकरणावर आहे. झाडं पकडून जे या ठिकाणी नाशिककर आहेत त्यांच्या देखील भावना तीव्र आहेत. प्रशासनाचं ठरलंय का झाडं तोडावी लागणार, दहा वर्षाच्या आतील ही झाडं तोडायची आहे. जेवढ्या वर्षाचं झाड असेल ते बाहेर कुठे त्याचं वृक्षारोपण करायचं, यासोबतच जी झाडं स्थलांतरित करण्यात येतील त्यासाठी देखील प्रयत्न करणार. मग आपल्या याच्यावर आक्षेप का?
अहो, पहिली गोष्ट म्हणजे वन आहे, ह्या वनामध्ये राम राहिले, सीतामाई राहिली, हनुमान राहिले आणि या वनातच ते चालले. त्यांना सिमेंट कॉन्क्रीटचा पथ नकोय आणि आम्हालाही नको. तुम्ही जंगलाचा ऱ्हास करायला निघाले, बिबटे आता घराघरात घुसतायत. का म्हणून हे करताय तुम्ही? कशासाठी करताय? या लाकूड भाट्यासाठी, पैशासाठी, टेंडरसाठी, ठेक्यासाठी? डिजिटल इंडियामध्ये तुम्ही ऑनलाईन तक्रारी नाकारताय, काय अधिकार आहे तुम्हाला? इथला मंत्री नाशिकचा नाही, इथे पालकमंत्री नाही, इथला आमदार नाशिकचे नाहीत आणि तुम्ही आमच्यावर बळजबरी बाहेरगावचे लोक हे तुमचे ठरलेले हुकुमशाहीचे निर्णय लादतात, नाही चालणार. या गावामध्ये या हुकुमशाही पद्धतीनं हा जो श्वास आहे, हा ऑक्सिजन आहे आमच्या या नाशिकचा, हा ऑक्सिजनच्या बाटल्याच तुम्ही काढून नेतायत, तुम्ही आम्हाला जीव गुदमरतायत. हे नाशिक उद्ध्वस्त करायचं कार कारस्थान हा नाशिककर नागरिक कधीच सहन करणार नाही आणि म्हणून या सर्व गोष्टीचा आम्ही धिक्कार करतोय. आमच्या या झाडांवर कुऱ्हाड म्हणजे आमच्यावर कुऱ्हाड आहे, नाशिककरांवर कुऱ्हाड कुऱ्हाड आहे, ते आम्ही चालणार नाही. तपोवन हे तपोवनच राहिलं पाहिजे. इथे आम्हाला काही नको कुटियान बिटियान एसी सिमेंट कॉन्क्रीटचे घर, आणि म्हणून ते ना करता ते तुम्ही जागा शोधा, कुठे करा, पण आम्ही हे वन तोडून देणार नाही.
प्रशासनाला प्रशासनाला आपलं काय आव्हान असेल आणि नाशिककरांना आपल्या वतीनं काय आव्हान असेल झाडं वाचवण्यासाठी आणि प्रशासनाकडनं झाडं न तोडून देण्यासाठी?
अहो, हे झाडं वाचवायचे म्हणजे झाडं तोडायचे म्हणजे परत पैसा, झाडं लावायचे म्हणजे पैसा. या पैशाच्या गणितात पंचवीस हजार कोटी रुपये खर्च करण्याच्या गणितात तोडून मोडून टाका आणि बाजूला ठेवा. हे गाव वाचवायला लागेल, हे शहर वाचवायला लागेल, या शहराचा आत्मा असलेले हे वन वाचवावं लागतील. आणि प्रशासनाला, नाशिककरांना म्हणतो, नाशिककरांनो जागे व्हा, तुमचं गाव उद्ध्वस्त होतंय, तुमचं तुमचं काही राहणारच नाहीये. आता तरी जागे व्हा आणि बाहेर या. हे गाव बाहेरची लोक ओरबडून खातायत आणि म्हणून यांना कुठेतरी तुम्हाला हे थांबवावंच लागेल.
नक्कीच, खरं तर हे थांबवण्यासाठी आता प्रयत्न जे आहे ते नाशिककर करू लागलेला आहे आणि ही जी हिरवळ आहे ती खरं तर संपुष्टात येणार अशी जवळजवळ निश्चितता नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी ठरलेली आहे. कारण की दहा वर्षाच्या आतील जी आहे ती झाडं तोडण्यात येतील, परत बारा वर्षांनी कुंभमेळा येईल आणि परत तीच परिस्थिती या ठिकाणी निर्माण होईल. झाडांना असं क्रॉस केलेलं आहे, मात्र ती झाडं तोडणार आहेत का ती शाबूत राहणार आहेत याबाबत जरी अद्याप स्पष्टता आली नसली, मात्र नाशिककर जे आहे ते ह्या झाडांना पकडून प्रशासनाचा विरोध करताना खरं तर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. कुंभमेळा येतो, कामं होतच असता, मात्र झाडं तोडणं कितपत योग्य आहे अशी भूमिका जी आहे ती पर्यावरण प्रेमींनी घेतलेली आहे. कारण की दुसऱ्या बाजूला जर बघितली का जन जंगल जे आहे ते संपुष्टात येत आहे, त्यामुळेच बिबटे जे आहे ते शहरात येत आहे. तर नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या साधुग्रामाच्या या जागेसाठी झाडं तोडून या ठिकाणी साधुग्रामचं नियोजन प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहे आणि याच प्रशासनाच्या निषेधार्थ आता नाशिककर एकवटलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्याला काय वाटतंय, ही झाडं तोडली पाहिजे का नाही पाहिजे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, लोकमत डॉट कॉम साठी नाशिक.